दिवशी घाटात दरड कोसळली, एक जण गंभीर जखमी. ढेबेवाडी पाटण मार्गावरील दिवशी घाटात काल सकाळी भले मोठे दगड घसरून मुख्य रस्त्यावर आले. या घटनेत दुचाकीवरून ढेबेवाडीकडे जाणारे जयवंत बाळू चव्हाण, वय छप्पन वर्ष, राहणार अस्वलेवाडी असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ते अस्वलेवाडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जयवंत चव्हाण हे काल सकाळी कामानिमित्त ढेबेवाडीकडे निघाले होते. दिवशी घाटातील दत्त मंदिरापासून थोडे पुढे आल्यावर अचानक मोठे मोठे दगड रस्त्यावर पडू लागले. त्यातील एक दगड जयवंत चव्हाण हे बसलेल्या दुचाकीला धडकला आणि ते त्या दगडाखाली सापडले. ये जा करणाऱ्या लोकांनी त्या गाड्या थांबवून त्यांना मदत केली. यावेळी एस टी बसमधील वाहकांनी एकशे आठ नंबर रुग्णवाहिकेला फोन केल्यावर रुग्णवाहिका आली व त्यांना कराड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. परिसरातील ताज्या बातम्यांसाठी साप्ताहिक KUMJAI PARV NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी मनोज सावंत, ढेबेवाडी.